आम्ही काम थांबवलंय. अहिल्यानगरपासून नांदेडपर्यंत नेटवर्क बंद. अहिल्यानगर हादरलं. 9 जिल्ह्यात मोबाईल सेवा बंद पडणार. मराठवाडा आणि विदर्भातील 10 जिल्ह्यांमधील आयडिया कंपनीच्या टॉवरवर काम करणारे तंत्रज्ञ कामगार आता थेट कामबंद आंदोलनावर गेले आहेत. अल्टियस PTPL नावाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीत काम करणाऱ्या कामगारांनी सांगितलं की कंपनीने गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या पगारात पॅनल्टीच्या नावाखाली 500 ते 6,000 रुपयापर्यंत कपात केली आहे आणि 2025 सालातील सुट्टीचे 11,400 रुपयेही दिलेले नाहीत. या सगळ्यावर अनेक वेळा चर्चा झाली. पुण्यात आणि नगरमध्ये बैठकाही झाल्या, पण कंपनीकडून फक्त आश्वासनं आणि वेळकाढूपणा. शेवटी कामगारांनी ठरवलं की जोपर्यंत कपातलेले पैसे आणि सुट्टीचे पैसे मिळत नाही तोपर्यंत एकही कामगार कामावर जाणार नाही. या निर्णयामुळे अहिल्यानगर, संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांमधील मोबाईल नेटवर्कवर परिणाम होऊ शकतो. म्हणजेच पुढील काही दिवसात या भागात मोबाईल नेटवर्क बंद पडण्याची शक्यता आहे. संघटनेचे अध्यक्ष सदाशिव खेडकर यांनी सांगितलं, कामगारांवर अन्याय होत आहे. कंपनीने लवकरात लवकर सर्व थकबाकी द्यावी, नाहीतर नेटवर्क ठप्प होईल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
आयडिया कंपनीचे विदर्भ मराठवाडा 10 जिल्ह्यातील कामगार आहेत, त्यांनी पैसे आणि कसं काय पैसे घेतलेले आहे. या कामगारांच्या मागण्याबाबत रिजनल लेबर कमिशनर पुणे या ठिकाणी केस सुरू आहे. तर 2-3 महिन्यापासून कंपनीचे अधिकारी आणि लेबर कमिशनर यांच्यासमोर बैठका झालेल्या आहेत, पण यांच्या मागण्याबाबत कुठलाही मार्ग निघाला नाही. तर कंपनीने 2025 वर्षातील नॅशनल हॉलिडे आणि लीव्ह असे 11,400 रुपये कंपनीने दिलेले नाही, बुडवलेले आहेत. तर आमची प्रमुख मागणी आहे, सोमवारी संध्याकाळपर्यंत या कामगारांचे 11,400 रुपये बुडवलेले कंपनी यांच्या अकाउंटमध्ये जमा करावे, नाहीतर सोमवारी संध्याकाळपासून आम्ही काम बंद करणार आहे 10 जिल्हे कर्मचारी. आणि काम बंद झाल्यानंतर आयडिया कंपनीच्या अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक, जळगाव, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, हिंगोली, परभणी, नांदेड असे 10 ते 11 जिल्ह्यामध्ये आयडिया, व्होडाफोन, एअरटेल, BSNL सगळ्या कंपनीचे मोबाईल टॉवर्स आहेत. हे याच्यामध्ये अडचणी येऊन ग्राहकांची गैरसोय होणार नाही, फोन लागणार नाही. त्याच्यामुळं माझी कंपनीला विनंती आहे, सोमवारपर्यंत या कामगारांचे पैसे अकाउंटला जमा करावे, नाहीतर हे लोक संपायला आहे, त्यांचा अधिकार आहे आणि कंपनीने पैसे मिळाले जमा करावे, हे कामगारांचे पैसे आहेत, जमा करावे अशी विनंती आहे, नाहीतर सोमवारपासून हे सगळे कामगार संपायला आहेत.
महाराष्ट्र राज्य मोबाईल टावर कामगार संघटनेमधून बोलतोय आम्ही सभासद इथं. आमचे जी प्रमुख तीन मागण्या आहेत, एक तर आमची पगारवाढ आणि दुसरा बोनस आणि तिसरी जी आहे तर ते आमची लीव जी वर्षभरात 36 लीव आहेत ते 300 रुपयाप्रमाणे आमचे 11,400 रुपयाचा हा हिशेब होतोय, ते कंपनीने आम्हाला देण्यात यावा एक सोमवारपर्यंत. आमचे युनियनचे अध्यक्ष श्री सदाशिव खेडकर यांच्या आदेशानुसार असं ठरलं आहे की सोमवारपर्यंत जर आमचे 11,400 बोनस स्वरूपात प्रत्येक सभासदाच्या कामगारच्या अकाउंटला जर जमा नाही झाले तर आम्ही मंगळवारपासून बेमुद्दत संपावर जाणार आहेत. त्या संपावर ज्यावेळेस आमचे कर्मचारी जातील त्यावेळेस जर कंपनीचे जे बी नुकसान होणार आहे त्या नुकसानीसाठी कंपनी स्वतः सर्वस्व जबाबदार राहील. आणि एवढं करून देखील संप मिटत नसला तर आमचं पुढचं पाऊल हे राहील. सध्या तर काम बंद आंदोलन आहे, नंतर रस्ता रोको किंवा टावर बंद हे आंदोलन बी करू शकते कामगार संघटना. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.